काय म्हणतात ना की आता आपली लाईन क्लिअर आहे असं काहीतरी मुलांच्या डोक्यामध्ये एक चालू असतं की हिच्या मागे पुढे सध्या कोणी नाहीये, त्यामुळे आपण काहीतरी हिच्याशी वाईट जरी केलं तरी तिची कोणी ग्वाही घेणारं इथे नाहीये हजर. त्यामुळे प्रत्येक वेळेला स्त्रीला आपल्या चांगल्या असण्याची ग्वाही ही द्यावी लागत असते. गर्भामध्ये जेव्हा पोटात असते, गर्भभ्रूण असते, तेव्हा सुद्धा तिच्यावरती तीच परिस्थिती असते. संघर्ष हा तिचा पोटातूनच सुरू झालेला असतो आणि शेवटच्या श्वासापर्यंत स्वतःला सिद्ध करत करत आणि प्रत्येक छोट्या मोठ्या लढाईमध्ये स्वतःला सिद्ध करत करत तिला हे समोरी जाऊन स्वतःचं जीवन हे घालवायचं असतं. पुरुषांच्या बाबतीत तसं होत नाही. त्यांचा अहंकार पुढे जर आला तर ते मुलींवरती म्हणा किंवा स्त्रियांवरती शारीरिकरित्या त्यांच्यावरती अत्याचार करतात आणि याला सक्षमपणे धीटपणे तुम्हाला उत्तर द्यासाठी त्यासाठी मी दोन ओळी गाऊ इच्छिते, जर का परवानगी असेल तर.
डोळ्यापुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, डोळ्यापुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या. वादळ झेलाया जीवनात संकटांची, गरज आज आहे कसलेल्या मनगटांची. वादळ झेलाया, वादळ झेलाया जीवनात संकटांची, गरज आज आहे कसलेल्या मनगटांची. लढा द्यावा लागल आज ना उद्या, लढा द्यावा लागल आज ना उद्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या. सजल्या पुजल्या छळल्या जाळल्या, टाकल्या चोरल्या, विकल्या आणि फेकल्या.
किती विकृत आहे, किती विकृत असते जेव्हा एखादी स्त्री लक्ष्मीच्या रूपामध्ये येते तेव्हा तिला सजवलं जातं, लक्ष्मीच्या रूपामध्ये तिला सजवले जातं, लग्न केल्यानंतर तिला छळलंही जातं. काही प्रसंगी असं होतं सासरी तिचा एवढा छळ केला जाते की तिला जाळूनही टाकल्या जातं, फेकून दिल्या जातं, तिला चोरून आणल्या जाते बाहेर देशातून, बाहेर प्रांतातून आणि तिला विकल्या सुद्धा जातं. विकृत तिच्याशी काहीतरी वागून त्या तिचा शरीर नुसतं देह तो फेकून दिला जातो. इतकी विकृत वस्तू समजल्या जाते स्त्रीला. हे कुठेतरी थांबल्या गेलं पाहिजे.
सजल्या पुजल्या छळल्या जाळल्या, टाकल्या चोरल्या विकल्या आणि फेकल्या, धीट व्हावं लागल.
कधी व्हावं लागेल धीट?
धीट व्हावं लागल आज अन उद्या.
आजही तुम्हाला धीट व्हावं लागेल आणि उद्याही धीट व्हावं लागेल. कळलं का? आजही धीट व्हावं लागेल आणि उद्याही धीट व्हावं लागेल, नाहीतर आपल्यावरचे अत्याचार जे आहेत ते कधीही थांबणार नाहीत.
धीट व्हावं लागल आज अन उद्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या. डोळ्या पुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, डोळ्या पुढे उभी ती जिजाऊ राहू द्या. मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या.
स्त्रीला समाजामध्ये स्वच्छंदपणे वावरता यावं, त्याचबरोबर आपल्या ह्या दिनचर्येतले कुठल्याही गोष्टी कमी न होऊ देता, म्हणजे आज तो मुलगा मला त्रास देतोय म्हणून शाळेला जाणं मी रद्द करते, किंवा ट्युशनला त्या रोडनी मला जावं लागतंय म्हणून तो मुलगा मला त्रास देतोय म्हणून ती ट्युशन मी बंद करून टाकते, किंवा ती माझ्या जवळची मैत्रीण आहे पण तिच्या वाढदिवसाला जिथून मला जायचं आहे त्याच ठिकाणी त्या मुलाचं घर येत आहे म्हणून मी तिच्या वाढदिवसाला जाणार नाही, किंवा अजून काही, किंवा मामाच्या घरी जाताना मला बसमधून जावं लागते तिथे मला कोणीतरी त्रास देईल, किंवा मी डॉक्टरकडे जर जात आहे तर वाटेत मला कोणी भेटतंय, कोणत्या तरी अंकलकडे मला माझी आई सोडवते पण ते अंकलच वाईट आहेत हे मी आईला सांगू शकत नाही. ह्या जेव्हा केव्हा प्रश्न तुमच्या मनांमध्ये येत आहेत तेव्हा एक मनातून वादळ पेटायला पाहिजे. पहिली जी तुमची लढाई असणार ती तुमच्या मनातून असणार. तुमचं मन पहिले तुम्हाला खंबीर करावं लागणार आहे की हो माझ्या मनगटामध्ये ताकद आहे. तुमचं वजन पंधरा किलो आहे ते मॅटर करत नाही, कळलं का? तुमचं वजन पंधरा किलो आहे ते तुम्हाला मॅटर करत नाही, पण तुमची ताकद तुमची पंधरा किलोचं एक तुम्ही बुक्की मारू शकता हे तुम्हाला खंबीरपणे तुमच्या मनाला माहिती असले पाहिजे. त्यामुळे पहिली जी लढाई आहे ती तुमच्या मनातून सुरुवात झाली पाहिजे आणि जी मनातून तयारी होऊन जाते ना त्याच्या हातामध्ये आपोआप बळ हे येत असतं आणि ते बळ आणून कसं तुम्ही समोरच्याला लढू शकता, आपल्या अधिकारांसाठी लढू शकता, किंवा एखाद्यानी जर का तुमच्यावरती कोणती प्रतिक्रिया दिली आहे, कोणता तरी तुम्हाला अत्याचार सहन करावा लागत आहे, कोणी जर तुम्हाला टॉर्चर करत आहे तर त्याच्याशी कसं तुम्ही फाईट करू शकता हे तुम्हाला आज आपल्याला भाग्यश्री मेसरे मॅडम भेटलेले आहेत, ज्या की उत्तम अशा ऑल ओव्हर इंडियामध्ये टेनिसपटू आहेत, टेबल टेनिसपटू आहेत आणि उत्तम अशा जुडो कराटे टीचर सुद्धा आहेत आणि सध्या सुद्धा त्या पोलीस कवायत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत आणि आपल्या क्षेत्रामध्ये उत्तम असं कामगिरी निभवत त्या सक्षम करतायत प्रत्येक पोलीस दलातील प्रत्येक नागरिकाला. त्याचबरोबर आज ते आपल्याला इथं मार्गदर्शनास्तव भेटलाय, हे आपलं अहोभाग्यम झालंय. त्यामुळे या संधीचं तुम्ही सुद्धा सोनं करा. आणि मला असं वाटतंय की लहानग्यांसोबतच जे पालकवर्ग इथे आलेले आहेत त्यांनी सुद्धा त्यांचे घडे गिरवले तर काही हरकत नाहीये, कारण की वाईट स्थिती ही फक्त लहान मुलींवरतीच येत नाही. तुम्ही बघत असाल की नुकतंच झालेलं कोलकातामधलं ते प्रकरण, जे की मुलगी पूर्ण गणवेशामध्ये होती, छत्तीस तास तिने ड्युटी केली होती. कशासाठी? तर एखाद्याचा जीव वाचवण्यासाठीच केली असेल ना. तुम्ही जेव्हा दवाखान्यात जातात तेव्हा देवासारखे धावून आले डॉक्टर असं म्हणता, आणि त्या देवाला सुद्धा तुम्ही सोडलेलं नाही. या नराधमांची इतकी विकृत मानसिकता आहे की जी स्वतःला स्वतःचं बर्डन सगळं सोडून आली आहे आणि फक्त तुमच्यासाठी छत्तीस तास ड्युटी करते, तिला सुद्धा तुम्ही सोडलेलं नाहीये. परत त्या दोन चार वर्षांच्या चिमुकल्या मुली, आज मलाही दोन जुळ्या मुली आहेत, प्रश्न पडतो दोन मुलींना जर शाळेत टाकायचं आहे तर ती शाळेत सुद्धा सेफ आहे की नाही आहे? आ घरात जर का आपण कुठे बाहेर गावी जातोय, कोणाच्या घरी जर का आपल्या मुलीला लहानग्याला सोडून जातोय, तो त्यांच्या घरात सेफ आहे की नाही? रोज ते काका भेटतात, रोज चॉकलेट देणार आहेत, पण ते उद्या ते त्या बाळासोबत व्यवस्थित राहणार की नाही याची तुम्ही ग्वाही समाजाला देऊ शकत नाही. हे किती आपलं दुर्भाग्य आहे. त्यामुळे पुरुषांची हे विकृत मानसिकता आपण एका दिवसामध्ये मोडून काढू शकत नाही. त्यासाठी स्वतःला मनातून स्ट्रॉंग होऊन आपल्या मनगटांमध्ये तेवढा धीर आणावा लागेल आणि तेवढ्याच प्रबळतेनं त्याला त्याचा संहार करावा लागेल. आपल्याकडे त्याचाच वारसा लागलेला आहे. जिजाऊंनी सुद्धा चांगला शिवछत्रपती घडवले. आपल्याला हिरकणीचं एक उत्तम उदाहरण दिलं विद्या मॅडमनी सध्याच, की तिच्या लहानग्या बाळासाठी एवढा मोठा गड चढून ती बाई आली, जे की सतत गजरा माळत होती केसांमध्ये, तिचे हात सरसावले कसे असतील सांगा मला. तेवढा तो गड चढून खाली उतरायसाठी तिच्या हातात नक्कीच बळ असेल म्हणून ती चढली असेल आणि उतरली असेल ना तेवढा गड. त्यामुळे असं स्वतःला अजिबात निडर समजू नका की आपल्यात अजिबात ताकद नाही आपल्या हातांमध्ये, आपल्या मनगटामध्ये खूप ताकद आहे. त्यामुळे त्या मनगटाला सबळ बनवण्यासाठी आणि चांगलं असं तुम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी भाग्यश्री मेसरे मॅडमना मी विनंती करते की त्यांनी थोड्याफार आपल्या असे पंचेस तुम्ही असे सांगा की मुलींना खरंच स्वतःचा डिफेन्स प्राथमिक लेवलला तरी करता आलं पाहिजे. आणि जेव्हा केव्हा तुमच्यावरती वाईट परिस्थिती होते तेव्हा तुम्ही घशातला आवाज जेव्हा खेळताना जेवढ्या जोरात ओरडताना तेवढ्या जोरात केला पाहिजे आणि नंतर स्वतःचा प्राथमिक लेवलला तुम्हाला डिफेन्स आलाच पाहिजे. तर मी मॅडमला, भाग्यश्री मेसरे मॅडमला विनंती करते की त्यांनी त्यांचं छोटं एक प्रशिक्षण लवकरात लवकर सुरू करावं.
सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे आहे. जास्त कालावधी नाही आहे, थोडक्यात कालावधीमध्ये आपण सगळं शिकण्याचा प्रयत्न करू, ठीक आहे? चला, आता मी हॉलमध्ये ज्याप्रमाणे शिकवलं त्या ठिकाणी कोण कोण हजर होतं? भरपूर लोक हजर होते, बरोबर आहे. आपण काय म्हणणार? खेळ म्हणणार. आता माझ्याकडे लक्ष द्या, आम्हाला मारायचे आहे. सेवन खेळ.
Say two, खेव, से थ्री, खेव, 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 अप. ठीक आहे, समजलं? मी ज्या ताकदीनिशी या ठिकाणाहून काय केली आहे, ताकद तयार केली आहे. काय केली आहे? असं मारलं का? मी तुला मारतो, ये तुला मारतो, ये तुला मारतो, असं केलंय का? मी काय केलंय? हे पकडलंय बीनी, हे मी काय करायचंय? आतून हात काढायचे, हा आतून हात काढायचे आणि सोडायचे. सोडा, सुटले माझे हात, सुटले. याच याच हाताने जोरानं कानावर मारायचे. आपके कान के ऊपर मार देना जोर से हाथों से, इस तरह. और दूसरी बात, अपने घुटनों से सामने वाले के सिर को पटक देना है इस मुताबिक. ठीक आहे, समजलं? हे मी करून दाखवते बघा. पकडा माझी पोझिशन, इकडे लक्ष द्या.
ए, ठीक आहे.
खिचो. ये होगी वन पोजीशन, ये वन, ये देखो डिफेंस वालों की टू थ्री फोर. समझे? समजले का?
मागचा पाय समोर न्यायचा आहे म्हणजे
टाकले आणि असे जोरदार खोलले. काय केलं? जोरदार खोलले. आता मी याच पोझिशन मध्ये आहे. मी बघा काय करते. हे माझे हात सोडलेले हात मी इथे पकडला आणि पायावर मारलं. काय केलं?
ओके.
काय केलं? पायावर मारलं. समजलं का तुम्हाला? म्हणजे त्याचा त्याच्या अप्पर हेडला त्याला मार लागलेला आहे, बरोबर आहे?
तर जोराने आतून हात आणायचे, पूर्ण जर्कनी हात सोडायचे आणि नंतर लगेच त्याच्या दोन्ही कानावर मारायचे जोरात ताकद. कळलं? जेवढ्या ताकदनी मारतोय तेवढ्या ताकदनी कानावर, कानावर मारायला काय होते, जे हवा कानातली आहे ती हवा आतमध्ये ब्रेनवर प्रेशर करतं, कानाचे पडदे सुद्धा त्याचे फाटू शकतात. इतक्या ताकदनी मारायचं. समजलं? लक्षात घ्या, आपला जीव वाचवण्यासाठी आपण जीवाच्या आकांताने करतो की नाही, तेव्हा इतक्या ताकदनी मारायचं, फुल ताकदनी मारायचं, लगेच तो काजळून द्यायचं घुटनावरला. कळलं? पण हे आता नाही, तेव्हा असा प्रसंग घडेल.
समजलं? हे ज्या वेळेला तुमच्यासोबत प्रसंग घडेल तेव्हा हे यूज करायचं आहे. आता आपला पार्टनर आपली फ्रेंड आहे, बरोबर आहे? त्यामुळे व्यवस्थित शिका आणि व्यवस्थित करा, एखाद्याला लागेल असं करू नका, ठीक आहे? आता आपल्याला घरी जायचं आहे थोड्या वेळात, समजलं का? त्यामुळे जे तुम्ही शिकताय ते चांगल्याने शिका, ठीक आहे? शिकून घ्या, मारामारी करू नका. चला, मी माझ्या पार्टनर सोबत करून दाखवते आणि नंतर तुम्ही करा, ठीक आहे? Class two three four five. हे बोलो, जोर से बोलो.
सध्या आभाळ खूप आलेलं आहे, म्हणजे मुलं तर सकाळपासून आलेले आहेत, आठ वाजतापासून स्कूलमध्ये. रविवार असून सुद्धा त्यांचं काहीतरी नाटकाची रिहर्सल होती, सो त्यानंतर हा प्रोग्राम झाला, त्यामुळे ते सकाळपासून आलेले आहेत. पॅरेंट्स सुद्धा त्यांचे आलेले आहेत त्यांच्यासोबत आता संध्याकाळी. आणि आभाळ आलेला आहे तरी पण हे कंटिन्यू उपक्रम चालू आहे आणि पेरेंट्स सुद्धा थांबले, याचा खरंच आनंद आहे.
आणि मी समजा सपोज मी माझ्या याच्यामध्ये चालत आहे चालत आहे आणि समोरच्या व्यक्तीने इकडून माझा हात पकडला, हा पकडला माझा, ठीक आहे? बघा माझा हात पकडला, माझं पोझिशन इकडेच आहे, मला माहिती नाही माझा हात कोणी पकडला. ठीक आहे, याने हात पकडल्यानंतर काय करायचं, आपण ज्या नॉर्मल पोझिशन मध्ये आहे तसंच. आता याने हात पकडला, जवळ पण असू शकतो, दूर पण असू शकतो, पण एक डेमो म्हणून सांगत आहे. याने आपला हात पकडला, हा हात पकडल्याबरोबर आपला हात हा उजवा आहे, याने लगेच याला हात फिरवायचा, समजला? सॉरी, लागत नाही ना? सॉरी, गुड. लगेच हात फिरवायचा. कसं आता याने हात माझा पकडलेला आहे, मी पोझिशन मध्ये आहे आणि मला माहित नाही काय झालं काय झालं, मी लगेच हात इथं फिरवायचा, समजलं? आणि लगेच काय केलंय, मुवमेंट केली आहे या साईडला, आणि माझा जो पाय माझा बाहेर दिसतोय त्या पायाने मी याच्या पायावर असं मारलं आणि त्याला प्रेस केला. आपण किती किती जोरात मारलाय पायाने की जेणेकरून तो खाली पडेल आणि मी पळून जाईल. समजलं का तुम्हाला? माझ्याकडे लक्ष द्या. ज्या वेळेला तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्याकडे जात आहात किंवा तुमच्या पाठीमागून एखादी व्यक्ती आली आहे आणि तुम्हाला असं पकडलं आहे, तसं समोरून तर पकडणार नाही कारण तुम्ही मारसाल, मागून पकडलेला आहे. पाठीमागच्या दिशेने जेव्हा पकडलेलं राहते तेव्हा घट्ट मुवमेंट राहते. ठीक आहे, तरी पण त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी तुम्हाला डिफेन्स कसा करायचा मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, मेरी बात समझ में आ रही है? आप रेडी हो? हा पकडला, ठीक आहे, हा पकडला, ठीक आहे. मी काय करणार, पहिले माझी बॉडी हलवणार, काय झालं काय झालं काय पकडणार, ठीक आहे. माझी बॉडी हलवता हलवता मला मी खाली झोपेल, खाली झोपून हे हात सोडणार, सोडले असे हात, मी पहिली मारेल, खेळ, एक एल्बो मारला, दुसरा खेळ, झालं. आता तिसऱ्या वेळ काय करेल, लगेच काय करणार, खाली झुकणार आणि पाय उचलून घेणार, म्हणजे ते पळून जाणार. ठीक आहे, समजलं का? समजलं नाही? क्लास टू खेळ, क्लास थ्री खेळ, क्लास फोर खेळ, क्लास फाईव्ह पैर पैर पकडो, पैर गिरा नीचे, शाबाश, गुड, तालियां बजाओ.
व्हेरी गुड.
कराटेचे काही पंचेस शिकवल्यानंतर मुलांना लाठीकाठीचं सुद्धा प्रशिक्षण देण्यात आलं, जे की निलेश गाडगे सरांनी दिलं, जे की शाळेचे संचालक आहेत आणि सध्या ते पी एस आय पदावरती रुजू आहेत. त्यामुळे त्यांना त्यातले बरेचसे असे त्यांच्याकडे खजिना होता जो की ते मुलांना नक्कीच देऊ शकत होते स्वतःच्या संरक्षणासाठी.
दोन, एक, दोन,
ए खाली बसा ना.
एक, दोन. आता पायाची मुवमेंट आपण करू शकतो, समजलं?
ओळखलं नव्हतं तुम्हाला?
म्हणजे ओळखलं होतं, पण मला वाटलं की नाही, तुम्ही नाही आहे.
मग एकदा माझ्याशी बोलायचं तर खरी ना. मी भेटते तरी माझ्याशी बोलत नाही त्या पोरी.
ह्या ज्या दोन मुली आहेत त्या माहेरच्याच आहेत, म्हणजे बऱ्याचशा खेड्यापाड्यातल्या मुलींची ॲडमिशन याच ठिकाणी आहेत आणि खूप गोड होत्या त्या की त्यांनी मला सुरुवातीला ओळखलंच नाही मी आहे म्हणून. आणि या ग्रेट मुलींसोबत आजचा कार्यक्रम हा उपक्रम पार पडला आणि खूप काही शिकण्यासारखं होतं, खूप काही शिकता आलं. तुम्ही सुद्धा नक्कीच या ट्रिक्सला फॉलो करा आणि आपलं संरक्षण स्वतः करा.